महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हाधिकारी तयार आहे. महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटप सुद्धा चालू आहे, परंतु त्यासाठी लागणारे कोणते कागदपत्र आवश्यक आहे आपण बघूयात. कुणबी प्रमाणपत्रासाठी एक दोन नव्हे तर 16 कागदपत्र तपासली जातात. त्यामध्ये 8, 9, 10 नंबरचे कागदपत्रे मिळणं मुश्किलच नाही तर महाकठीण आहे. सरकारने काढलेल्या GR नंतर मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू झाले. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 5 मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले. जरांगे यांच्या लढ्याला मोठे यश आले आहे. त्यानंतर बघू मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मोठ्या लढायानंतर शेवटी मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळालं. तसा थेट GR सरकारने काढला आहे. यासोबत हैदराबाद गॅजेटचेही मान्य करण्यात आले. सातारा गॅजेटच्या निर्णयावर सरकारने वेळ मागितला. जरांगे यांनी ठणकावून सांगितले की मराठवाड्यातील पूर्ण मराठा OBC मध्ये गेलाय, बाकी कोल्हापूर, पुणे संस्थान, सातारा संस्थान यामधलेही मराठा OBC गेला म्हणूनच समजा. मुंबईतील उपोषणानंतर जरांगे पाटील यांना मोठे यश मिळाले. सरकारने थेट जरांगे यांच्या मागण्या मान्य करत GR काढला आहे. OBC समाजाला GR आणि मराठा समाजाला OBC मधून आरक्षण देण्यास जोरदार विरोध होताना दिसतोय. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की मी OBC समाजाला अन्याय होऊ देणार नाही. सरकारने काढलेल्या OBC समाजाच्या आरक्षणासंदर्भातील GR नंतर मराठवाड्यातील बीडमध्ये 5 मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्राचे वाटप उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. हळूहळू करून कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. नोंदणी शोधण्याचे काम सुद्धा सुरू आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी काही कागदपत्रे देणे आवश्यक आहे. 16 कागदपत्रांशिवाय तुम्ही कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकत नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र आहे आपण बघूयात. वडिलांची शालेय शिक्षणाची त्यामध्ये TC लागणार आहे. त्याचबरोबर शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला लागणार, आजोबांची TC सुद्धा लागणार, वडिलांचा आधार कार्ड लागणार, त्याचबरोबर वंशावळ 1 लागणार, खासरा लागणार, बेनिफिरी आधार लागणार, खासरा 3 लागणार, खासरा 1 लागणार, खासरा 2 लागणार, ॲफिडेविट लागणार, 34 नंबरचा एक दाखला लागणार, 33 नंबरचा एक दाखला लागणार, वंशावळ जुळणारी समिती अहवाल देखील यामध्ये लागणार, गाव पातळीवरील स्थानिक समिती अहवाल त्यामध्ये लागणार, गाव पातळीवर स्थानिक समिती अहवालमध्ये अजून एक अहवाल त्यामध्ये लागणार. या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार आहे. सध्या अनेक गावांमध्ये वंशावळ समिती अहवाल तयार करत आहे. यासोबतच वंशावळ जुळवायचे काम सुद्धा सुरू आहे. मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये कुणबी प्रमाणपत्राचे वाटप सुरू झाले आहे. दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ हे मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळाल्याचे OBCंवर अन्याय झाल्याचे सांगताना दिसत आहे. आम्ही या संदर्भात कोर्टात जाणार असल्याचे त्यांनी अगोदरच स्पष्ट केले आहे. आता मराठा आरक्षण कोर्टात टिकणार का हे पाहण्यासारखे ठरणार आहे. आता नेमकं तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र भेटलं का आणि तुमचे कोणकोणते कागद तपासणी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहिती होतं का की 1 2 नव्हे तर 16 कागदपत्रे लागणार आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की बऱ्याच लोकांना कुणबी प्रमाणपत्र हवे आहे, परंतु 1-2 कागद नव्हे तर 16 कागद त्यामध्ये तपासले जाणार असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट येत असते. त्यामुळे तुम्हाला लवकर लवकर माहीत होईल की काही नवीन लेटेस्ट न्यूज आली. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.